नमस्कार शेतकरी बांधवांनो, आम्ही Jaywantrao Bhosale कृष्णा कृषी महाविद्यालय रेठरे बुद्रुक या कॉलेजचे कृषीदूत आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत माती परीक्षण कसे करावे. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया माती परीक्षण नेमके का करावे. शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या शेतात विनाकारण रासायनिक खत वापरत असतो. माती परीक्षणामुळे आपणास एन पी के म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश यांचे प्रमाण समजते. यामुळे पिकाची योग्य प्रमाणात वाढ होते व पिकाच्या वाढीमध्ये दुप्पट प्रमाणात उत्पादन होते. तर चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया माती परीक्षण नेमके कसे करतात.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा.